बाबांची शिकवण असलेल्या खुदी को कर बुलंद इतना कि तकदीर लिखने से पहले खुदावंदे से पूछे की बता तेरी रजा क्या है, या ओळींमधला बुलंद माणूस दीदींना बाबूकाका दिवाण यांच्या रूपात भेटला. त्यांच्या पावलांवर पाऊल ठेवून गेली 50 वर्षापासून त्या न थकता न थांबता अपंग पुनर्वसनाचं काम करत आहेत. त्यांच्याच चाकाची खुर्ची या पुस्तकाचं आपण वाचन करीत आहोत. नमस्कार, मी Akshara Patil. पुस्तक वाचन या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. मित्रांनो, naseema दीदींच्या चाकाची खुर्ची या पुस्तकाचं आपण वाचन करीत आहोत. तत्पूर्वी चॅनलवर पहिल्यांदाच असाल किंवा चॅनल यापूर्वी सबस्क्राईब करायचं राहून गेला असेल तर चॅनलला आधी सबस्क्राईब करा आणि पुस्तक वाचन कसं वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. भाग 15. दिल्लीच्या सहलीनंतर मनाला एकच प्रचंड समाधान होतं, ते म्हणजे रेखाला ताजमहल बघता आला. रेखा सारखी म्हणत होती, नसीम तुझी गाठ पडली नसती तर मला या आयुष्यात ताजमहल बघता आला नसता. मार्च महिन्यात आम्ही जाऊन आलो आणि नोव्हेंबर 23ला ती देवाघरी गेली. शेवटचे 3-4 महिने तिचे आणि माझे खूप अस्वस्थतेत गेले. ऑफिसमध्ये बसवत नसे तरी मला भेटता यावं म्हणून ती ऑफिसला येत होती. तिचं ऑफिसला येणं बंद झाल्यावर मी ऑफिस सुटताच तिच्या घरी जाऊ लागले. मी दवाखान्यात ॲडमिट असे तेव्हा ती ऑफिसला येण्या अगोदर तासभर, कधीकधी मधल्या सुट्टीत व संध्याकाळी ऑफिस सुटल्यावर बराच वेळ गप्पा मारायला येई. मी खूप दमले असले व एका दिवशी तिच्या घरी गेले नाही तर दुसऱ्या दिवशी आपण किती आतुरतेने वाट पाहिली हे सांगताना तिच्या डोळ्यात पाणी तरळे. एकदा ऑफिसमध्ये खूप काम होतं म्हणून मी गेले नाही तर तिचा ऑफिसमध्ये दुसऱ्या दिवशी फोन आला. तिला जागचं हलण्याची शक्ती नसताना ती फोनजवळ कशी आली हे विचारताच खूप घाबरल्यासारखं वाटत होतं. तुझा आवाज ऐकल्यावर बरं वाटेल म्हणून पायऱ्यांवरून घसटत वर आले हे तिनं रडत सांगताच माझा बांध फुटला. मी त्वरित येते एवढं बोलून मी फोन ठेवला. गावकर साहेबच होते. पहिल्यांदाच ऑफिसचं काम अर्धवट टाकून मी रेखाकडे जाण्याची परवानगी मागितली. रेखा बरी होईपर्यंत मी रजा काढू का असं विचारलं तर तुला पाहिजे तेव्हा तिच्याकडे जा, मीही येतो म्हणाले. रेखा बरी होण्याऐवजी 2-4 दिवसातच गेली. पौर्णिमा होती. दुपारपासून तिचा हात हातात धरून बसले होते. रात्र पडल्यावर बाहेर वाऱ्यात घ्या, जीव गुदमरतोय म्हणाली. बाहेर अंगणात तिला घेतलं. तिच्या बालमित्राला बोलावू का असं मी अनेक वार विचारूनही नको हेच उत्तर ती देत राहिली. रात्री 10ला चांदण्यातून तिला आत नेलं आणि मी परत पायऱ्या न चढता घरी परतले.
डॉक्टरांनी ती कदाचित शेवटची रात्र असेल असं सांगितलं होतं, पण मला मी सतत तिथे असूनही कोणीही हे सांगितलं नाही. घरी येऊन आडवी झाले. त्या रात्री मी पलंगावरून खाली जमिनीवर पडले. अजीजनं मला परत पलंगावर ठेवलं. पहाटे बेल वाजली. निरोप आला. रेखा गेली. रिक्षात बसले. माने भाऊसाहेबांच्या घरी जाऊन ऑफिसमधील सर्व सहकाऱ्यांना निरोप देण्यास सांगून उजाडायच्या पूर्वीच मी रेखाच्या घरी गेले. तर तिला नेण्याची संपूर्ण तयारी झालेली. तिच्या कपाळाला, गालाला हात लावला तर ते बाबांच्या कपाळासारखं गार वाटलं नाही. त्यांना विनंती केली की ऑफिसचे सहकारी येत आहेत, थोडं थांबा, परंतु नदीवर पाठवा सर्वांना म्हणून रेखाला नेलं. मी बाहेरूनच घरी परतले. तिला विसरणं म्हणजे स्वतःला विसरणं होतं. नसीम, अपंगांसाठी कार्य सुरू कर, मला तुझ्यासोबत काम करायचंय म्हणणारी रेखा माझ्या आधी बाबूकाकांना भेटायला गेली. Helpers of the handicapped Kolhapur या संस्थेची नोंदणी करण्यापूर्वी मी स्वतःच्या ताकदीचं, कार्यसामर्थ्याचं मूल्यमापन करताना अगदी लहान वयाच्या राजीव वनकुंद्रे वय 16 वर्ष, अभिजित गारे वय 12 वर्ष, अशोक शेलार वय 12 वर्ष या मुलांना सोबत घेत होते. तिघांनाही पोलिओ होता. अपंगांच्या सुखदुःखाशी ते समरस होऊ शकत होते. सामान्य व्यक्तीतील शक्तीचा पद्धतशीर उपयोग करून घेतला तर कार्याला यश मिळत जातं याचा अनुभव येऊ लागला. या तिघांपैकी कोणालाही कधीही बोलावलं तर ते येत. माझी व्हीलचेअर ढकलण्यापासून ते घडी घालून रिक्षात चढणं उतरवणं आनंदानं करीत. कोणा लाभार्थीच्या घरी जायचं असो, एखाद्या ऑफिसात जायचं असो किंवा क्रीडा स्पर्धेचा संघ नेण्याचं काम असो, मला हवं तसं ते काम करीत आणि कंटाळला का, हे काम आवडतं का विचारल्यावर गोड हसून या कामात त्यांना आनंद, समाधान मिळतं हे सांगत. हळूहळू ही बालसेना वाढली. रमेश रांजणे, रमेश माने, प्रवीण सावंत असे अनेक जण कामाला येऊ लागले. याच सुमारास मनोहर देशप्रतार नागपूरहून कोल्हापूरला आमच्याच ऑफिसमध्ये नोकरीला लागले. ते स्वतःहून संस्थेची पत्र लिहून देऊ लागले. त्यांचं अक्षर आणि ड्रॉइंग खूप छान होतं. भाषाही अतिशय गोड. सर्वांशी हसत खेळत बोलत. एकटेच खोली घेऊन राहत होते. स्वयंपाक, धुनी भांडी सर्व तेच करत. याचं मला कौतुक वाटत होतं. दिल्लीच्या क्रीडा स्पर्धेचं आमंत्रण आलं. केदार पाटील उत्तम खेळाडू होते. ते माझ्यासारखे पॅराप्लेजिक असूनही दरवर्षी खेळण्यासाठी परदेशात जात आणि मेडल्स आणत. ते दिल्लीला जाणार हे कळलं. मी देशप्रतारांना म्हणाले, तुम्ही दिल्लीला आमच्याबरोबर येत असाल तर लहान मुलांना क्रीडा स्पर्धेत भाग घ्यायला नेऊ.
त्यांना वाटलं मी चेष्टाच करत आहे. इतर सहकारी शिर्के, मोहिते, चव्हाण मुंबईला स्पर्धांना आले होते. त्यांना सोडून मी देशभ्रतारांनाच का विचारते याचं त्यांना आश्चर्य वाटलं. ते एकटेच होते आणि त्यांच्यावर इथे कोणाची जबाबदारी नव्हती. ते संस्थेच्या कार्यासाठी वैयक्तिक रजा काढू शकतील या विचारानं मी त्यांना विचारलं होतं. त्यांनी होकार दिला आणि त्यांच्याकडून मला खूप काही शिकायला मिळालं. कागदावर संपूर्ण टूरचा कार्यक्रम आखणं, बजेट, सामानाचं पॅकिंग. अभिजित गारे आणि अशोक शेलार यांना घेऊन दिल्लीच्या क्रीडा स्पर्धेत अनेक बक्षिसं मिळवून आलो. अशा प्रवासात आम्ही मौजमजा करावी म्हणून अजीज नेहमीच मोठी आर्थिक मदत करे. पिराजीराव घाटगे ट्रस्टनं जाण्यायेण्याचा खर्च दिला. आग्रा दिल्ली दर्शनचा खर्च अजीजच्या पैशातून केला. सर्व प्रवासात मला देशभ्रतारांमध्ये रेखा दिसत होती, भेटत होती. आम्ही दिल्लीहून परतलो. ऑफिसमध्ये एकदा मॉन्टेरिओ इन्स्पेक्टर आणि इतर सहकाऱ्यांबरोबर मी देशभ्रतारांचं कौतुक करत होते. किती विनम्र, कसलंही व्यसन नाही, घरी स्वतःची सर्व कामं स्वतः करतात, ऑफिसचं कामही मनापासून करतात, सर्वांशी मैत्रीचे संबंध वगैरे. संपूर्ण ऑफिसशी त्यांची मैत्री होती. मॉन्टेरिओ सिगारेट ओढायचे. कोणत्या तरी पार्टीवरून विषय चालला होता. मॉन्टेरिओनी देशभ्रतारांचे इतर सर्व गुण कबूल केले, पण निर्व्यसनी म्हणून मानायला तयार नाही झाले. मॅडम, तुमच्यापुढे सिगारेट ओढत नाही. चेन स्मोकर आहे तो. दिवसाला किती सिगरेट ओढतो हे त्यालाच विचारा. देशभ्रतार समोरच बसलेले होते. मी त्वरित बोलले, अहो आम्ही एका ग्रुपमधून दिल्ली स्पोर्ट्सला जाऊन आलो. 8-10 दिवस एकत्र होतो. मला कळलं नसतं का? देशभ्रतार, उत्तर द्या. असं म्हणताच गालातल्या गालात हसून देशभ्रतार कामाचं निमित्त करून बाहेर निघून गेले. संध्याकाळी संस्थेचं काम करत बसलो असता मी परत विषय काढल्यावर देशभ्रतार म्हणाले, मी दूर जाऊन सिगारेट ओढत होतो, त्यामुळे तुम्हाला कळलं नाही. म्हटलं, सिगारेटचे फायदे काहीच नाहीत. विनाकारण खर्च आणि नंतर तब्येतीवरही परिणाम होतो. आमच्या बाबांनी सिगारेट सोडली होती, पण मामा मात्र सतत ओढतात आणि खोकतात. पण हे सांगूनही देशभ्रतार सिगारेट ओढतच राहिले. तेव्हा मला कोणीतरी सुंदर परदेशी लायटर, अगरबत्ती लावायला लागायचा, दिला होता. तो त्यांना भेट म्हणून दिला व माझ्या मागे सिगारेट न ओढता समोर ओढण्याची परवानगी दिली. त्यांनी त्या लायटरनं मी न सांगताच शेवटची सिगारेट पेटवली आणि सिगारेटचं पाकिट फेकून दिलं. अधूनमधून ते दारूही पितात हे कळलं होतं. एकदा माझी ऑफिसमधील मैत्रीण खाडीलकर हिला संस्थेचं काहीतरी अर्जंट काम होतं म्हणून मी त्यांच्या रूमवर पाठवलं.
तर त्यांच्या रूमवर दारूची पार्टी चालली होती. देशभ्रतार बाहेर आलेच नाहीत. नंतर 2 दिवस तोंड लपवत राहिले. त्यांच्या वैयक्तिक आयुष्यात अधिक ढवळाढवळ करण्याचा मला अधिकार नव्हता. मीही त्यासंबंधी उच्चार केला नाही. पण देशभ्रतार आल्यापासून संस्था रजिस्टर करायचा विचार करत होते. अपंग क्रीडा स्पर्धेच्या वेळी काढलेल्या झेप स्मरणिकेत मी माझं मनोगत लिहिलं होतं की माझे पाय बनून सतत माझ्यासोबत काम करणाऱ्या सहकाऱ्यांची मला गरज आहे. असे सावलीसारखे सहकारी भेटल्यास जे निर्व्यसनी, निस्वार्थी असतील, माझ्या कार्याला जोर येईल. ध्येयपूर्तीकडे वाटचाल करणं सोपं जाईल. कारण एकटीनं कार्य करताना किंवा मैत्रिणींच्या सोबत कार्य करताना येणाऱ्या मर्यादा मला पदोपदी जाणवत होत्या. देशभ्रतार आल्यापासून माझ्या मनासारखा समाजकार्यासाठी सहकारी मिळाला या विश्वासाला तडा गेला होता. दर सोमवारी देशभ्रतार आजाऱ्यासारखे का दिसतात या प्रश्नाचं उत्तर मॉन्टेरिओकडून मिळालं होतं आणि मी खुळ्यासारखी त्यांना डॉक्टरकडे चलण्याचा, औषध घेण्याचा आग्रह करत होते. संस्थेचे काही कार्यक्रम घेतले, रात्र झाली तर सर्व मुलींना घरापर्यंत सोडायला माझ्याबरोबर येणार का, म्हणजे असे कार्यक्रम आपण घेऊ शकू, असं देशभ्रतारांना विचारल्यावर त्यांनी आनंदानं होकार दिला होता. पण सिगारेट आणि दारूचं व्यसन असणाऱ्याबरोबर कुठं जाणं येणं मला रुचणारं नव्हतं आणि आमच्या घरी आईलाही हे चाललं नसतं. इतर अपंग मुलामुलींचं भवितव्य मी देशभ्रतारांच्या सहकार्यानं घडवण्याचं स्वप्न पाहत होते, परंतु स्वप्न भंगलं होतं. पण एक दिवस मॉन्टेरिओ साहेबांनीच मला माहिती दिली, मॅडम, तुम्ही देशभ्रतारांची कान उघडणी केली का? हल्ली ते पार्टीला येत नाहीत आणि आग्रहाखातर आलेच तरी दारूला स्पर्श नाही. एवढा मनोनिग्रह, तेही स्वतःच्या खर्चानं पिणाऱ्याच्या बाबतीत. आश्चर्य आहे. त्या दिवशी मला खूप आनंद झाला. चांगलं कार्य लहान बालकांनाच नव्हे तर तरुणांनाही घडवू शकतं याचं ते उदाहरण होतं. मी देशभ्रतारांचं अभिनंदन केलं. त्यांनी मनमोकळेपणाने दारू, सिगारेट बंद केल्यामुळे होणारा त्रास, अशक्तपणा, हातापायांना कंप, छातीत धडधडणं, दुखणं सर्व त्रासांबद्दल सांगितलं. मग आम्ही डॉक्टर सातवेकर, डॉक्टर भागवत यांच्याकडे गेलो. औषधं घेतलं व देशभ्रतार परत ताजेतवाने दिसू लागले. आमच्या कार्याला गती आली. पहिल्या संस्थेत आलेल्या अनुभवावरून नवीन घटनेत काही बदल केले. 4 सदस्य कायमस्वरूपी व 5 निवडून घ्यायची सोय केली. देशभ्रतारांना समितीत घेऊ म्हणून मी प्रस्ताव ठेवला तर इतर सर्व स्त्रिया आहेत, ते एकच पुरुष नको म्हणून फक्त स्त्रियांचीच पहिली समिती केली गेली. श्री प्रेमानंद मालेकर यांनी ओळखीनं त्वरित संस्था रजिस्टर करवून दिली.
कुमारी रजनी करकरे, श्रीमती विजयादेवी जे घाटगे व सौ सुहासिनी देवी विक्रमसिंह घाटगे व मी कायमस्वरूपी सदस्य होतो. श्रीमती रमाबाई शिरगावकर, ज्यांची माझी ओळख बाबूकाकांशी करून दिली होती, सौ स्मिता प्रफुल्ल शिरगावकर उगार व सौ सुमित्रा एकनाथ मुजुमदार कागल यांना घेऊन संस्थेची नोंदणी केली. देशभतार संस्थेच्या समितीत नाहीत हे मनाला खटकलं होतं, पण सुदैवानं नावासाठी कार्य करणाऱ्यांपैकी ते नसल्यानं कार्यात काही अडचण आली नाही. या सुमारास मी वापरत असलेल्या पॉलिस कॅथेटरचा 30 सीसीचा बल्बही बाहेर येऊ लागला. या अडचणीसाठी कोल्हापूरचे युरॉलॉजिस्ट डॉक्टर प्रकाश गुणे यांच्याकडे गेले. त्यांनी कृत्रिम ब्लॅडरचा सल्ला दिला. म्हणजे पोटाला छिद्र करून त्यातून नळी काढून बॅगेला जोडायची. आईनं मिरजेच्या व पुण्याच्या दवाखान्यात अशा रुग्णांना बघितलं होतं. त्या नळीतून इतर घाणही येते. युरिन दोन्हीकडून निघताना आईनं बघितलं होतं. आता वैद्यकीय शास्त्र पूर्वीपेक्षाही जास्त प्रगत आहे, तसं काही होणार नाही असं डॉक्टरांनी सांगितलं तरी आईनं या ऑपरेशनसाठी होकार दिला नाही. मी मात्र काही मार्ग सापडण्यासाठी माझ्या शरीराला प्रयोगादाखल वापर करू देण्यासही तयार होते. दोन डोळ्यांऐवजी एका डोळ्यानं आपण जगू शकतो. एखाद्या अंधाच्या आयुष्यात आपल्या डोळ्यामुळे प्रकाश येणार असेल तर त्यातला आनंद आपण घ्यावा म्हणून मुंबई नेत्रपेढीला पत्र पाठवलं होतं. त्यावेळी कोल्हापूरला नेत्रपेढी नव्हती. त्यांचं उत्तर आलं, आपल्या जिवंतपणी असा डोळा देता येत नाही. त्यांनी मरणोत्तर नेत्रदानाचा फॉर्म पाठवला व मी तो भरून पाठवला. माझ्या जवळपास राहणाऱ्यांनी हे लक्षात ठेवायला हवं. पण आता इतक्या वर्षात पूर्णपणे अंधत्व आलेल्याला दुसऱ्याचा डोळा बसवून दिसू लागल्याचं एकही प्रत्यक्ष उदाहरण मला बघायला मिळालेलं नाही. माझ्या कॅथेटरचा प्रश्न सुटला नव्हता. मुंबईच्या All India Institute for Medicine and Rehabilitation Centre for Handicapped, Haji Ali येथे काही मार्ग सापडतो का बघण्यासाठी गेले. तिथे पूर्ण तपासणी केली गेली व युरॉलॉजिस्ट डॉक्टर कुलाबावाला यांना दाखवण्यासाठी त्यांना पत्र दिलं. त्यांना खासगीत दाखवलं तर त्यांनी जसलोकमध्ये ॲडमिट होण्याचा सल्ला दिला. तिथे संपूर्ण तपासणी करून मग ते निर्णय कळवणार होते. जसलोकमध्ये 5 दिवस राहिले. विचित्र अनुभव होता तो. माझा कॅथेटर प्रॉब्लेम विचित्र होता खरा, पण तेथील सिस्टर्स व शिकाऊ डॉक्टरांना बराच वेळ प्रयत्न करूनही कॅथेटर बसवणं जमलं नाही. तेव्हा मी बसवते म्हणून विनंती केली. आधी त्यांनी खूप आरडाओरडा केला. मी पेशंट आहे की डॉक्टर असा प्रश्नही विचारला. कॅथेटर रक्तानं माखल्यावर मग त्यांनी मला संधी देण्याचं मान्य करून हँडग्लोव्ज दिले व मी 2-3 मिनिटात कॅथेटर बसवून दाखवल्यावर ते आश्चर्यचकित झाले. सर्वांचं माझ्याशी वागणंच बदललं. भलतंच गोड बोलणं आणि मान मिळू लागला. पण शेवटी डॉक्टर कुलाबावालांनीही कृत्रिम ब्लॅडरशिवाय दुसरा मार्ग नाही हेच उत्तर दिलं. घोर निराशा झाली माझी.
त्या काळात देशभ्रतारांची पत्र येत होती. kolhapur येथील संस्थेचं काम ते करत होते. शेवटी त्या कामातच माझ्या समस्या विसरून जमेल तेवढं जगायचं ठरवलं आणि kolhapurला परतले. तेव्हा संस्थेची नोंदणी झाली होती. श्री मालेकरांनी मी नसतानाही हे काम केल्याबद्दल व त्यांना देशभ्रतारांनी मदत केल्याबद्दल मी दोघांचे मनापासून आभार मानले. कौसरचं लग्न झाल्यापासून शाहीन या भाचीनं तिची जागा घेतली होती. बाबा गेले तेव्हाही 6 महिन्यांची शाहीन सतत आईजवळ राहायची. आईही तिचं सर्व करण्यात रमत असे. आपाजान व मामांचं ते शेंडेफळ, 2 भावांवर झालेलं कन्यारत्न. पण आमच्या आईला सोडून ती राहत नसे, म्हणून ती आमची सर्वात लहान बहीण बनली. आपल्या आईच्या घरी लग्न होईपर्यंत ती फक्त सुट्टीत जायची. शाळा कॉलेज सर्व इथेच झालं. शाहीनप्रमाणे मोठ्या बहिणीचा मोठा मुलगा अल्ताफ अजीज परदेशात जाण्याआधीच शिक्षणासाठी आमच्याकडे राहिला होता. त्यामुळे घर सतत भरलेलंच राहिलं. देशभ्रतारांना अजीजची मुलं व शाहीन अल्ताफ देश अंकल म्हणू लागले. कधी कधी सुट्टीच्या दिवशी संस्थेत येणाऱ्या संस्था म्हणजे रविवारी घरी नशेमनमध्येच लाभार्थी येत. बालकांना घेऊन मी आणि देशभ्रतार सिनेमाला जात असू किंवा रंकाळ्यावरही जात असू. शाहीन अल्ताफ सोबत येत. मुला मुलींना उचलणं बसवणं, लागेल ती मदत देश अंकलच्या सोबतीनं ते करीत. देशभ्रतार स्वतः स्वयंपाक करून खातात हे कळल्यावर सुट्टीच्या दिवशी आई आग्रहानं त्यांना जेवण्यासाठी थांबवू लागली. देशभ्रतारांच्या तोंडी कधी कधी त्यांच्या बहिणीचा विश्रांतीचा उल्लेख असे. लग्न होऊन 2-4 महिन्यातच परत माहेरी कायमची आलेली होती ती. साधी भोळी, बुद्धीनं तल्लख नसलेली ती भावांकडे राहत असे, पण भाच्यांशी वहिनीशी पटत नसे. म्हटलं, त्या बहिणीला kolhapurला आणा, मी ती तुमचं घर सांभाळेल आणि इथे कोणाशी पटण्या न पटण्याचा प्रश्नच येणार नाही. देशभ्रतारांना ती कल्पना आवडली. त्या वर्षी खेड्यातील मुलांना घेऊन दिल्ली स्पोर्ट्सला गेलो. येताना मी, देशभ्रतार आणि माझी मदतनीस नागपूरला गेलो. देशभ्रतारांच्या वहिनी, भाऊ, भाच्यांना भेटलो. तिथे कळलं देशभ्रतार लग्न करण्यास तयार नाहीत. रात्री सर्वांसोबत त्यांची भाची पुष्पानं विषय काढला. वहिनी व घरचे सर्वच देशभ्रतार संस्थेच्या कार्यात गुंतले, व्यसन सोडलं म्हणून आनंदात होते. त्यांनी एक मुलगी बघून ठेवली होती. ती बघायला सर्वजण जाऊ, मीही यावं असा सर्वांनी आग्रह केला. अनेक आडेवेडे घेऊन देशभ्रतार यायला तयार झाले. मला खरं म्हणजे असा मुली बघण्याचा कार्यक्रम बिलकुल आवडत नाही. अजीज भाईजानला मुलगी बघतानाही मी गेले नव्हते. कौसरचं लग्न ठरवताना मात्र आयाच्या घरी सर्वांच्या आग्रहावरून गेले होते. देशभ्रतारांसाठी बघितलेली मुलगी कोणालाच आवडली नाही. त्यांची बहीण विश्रांती हिला घेऊन आम्ही kolhapurला आलो. संस्था रजिस्टर होताच ज्या बालकांचं अपंगत्व शस्त्रक्रियेनं कमी होऊ शकतं, पण केवळ पालकांकडे पैसा नाही म्हणून जी आयुष्यभर जमिनीवर खुरडत चालतात त्यांच्यावर शस्त्रक्रिया करून त्यांना उभं करण्याचा प्रस्ताव मी बैठकीत ठेवला.
नोकरीवरून आल्यावर मी खूप थकत असे. आमच्या घरी नशेमन मध्येच बैठक होई. मी पलंगावर झोपून व बाकी सर्व खुर्च्यांवर. आईसाहेब, वहिनीसाहेबांनी वा इतर कोणीही या गोष्टीला आक्षेप घेतला नाही. अशा विचित्र अवस्थेत बैठक होणारी कदाचित ही पहिली संस्था असेल. मी व्यवस्थापक तथा खजानीस होते, कारण पैशाच्या उपलब्धतेनुसार योजना आखून त्या पूर्णत्वास नेणं सोयीचं होतं. अन्यथा योजना एकानं आखायची, पैसा दुसऱ्यानं पुरवायचा व त्याचा मेळ बसला नाही तर सर्व कार्य अर्धवट राहायचं. असं व्हायला नको होतं. जास्त पैसा शिल्लक ठेवायचा नाही, गरजेइतकाच पैसा उभा करायचा हे धोरण ठेवलं होतं. कारण पैसा शिल्लक राहिला तर काय होतं याचा आलेला अनुभव अजून विसरले नव्हते. अपंगांच्या मानसिक पुनर्वसनाची निकड सतत जाणवत असे. त्यांनी मनानं कणखर व्हावं, आपल्या अपंगत्वाचा कमीपणा वाटून घेऊ नये, शक्य तितकं स्वावलंबन स्वीकारावं यासाठी तर सतत प्रयत्न होतेच. परंतु त्यांनी आनंदी असावं. सुदृढ माणसं जशी आनंद उपभोगतात तसा त्यांनीही आनंद उपभोगावा, मुक्तपणे हसावं, खेळावं असं खूप वाटत होतं. उन्हाळ्याच्या सुट्टीत पन्हाळ्याच्या बालग्रामचे संचालक बाबासाहेब जाधव यांनी हेल्पर्सच्या बालकांसाठी पन्हाळ्याच्या बालग्राममध्ये हॉलिडे कॅम्पचं आयोजन केलं. तेव्हाही त्या दृष्टीनं चांगली संधी आहे असं वाटलं. मुलांची राहण्या जेवण्याची व्यवस्था तेच करणार होते. 12 वर्षाखालील 25 मुलं मुली व 12 वर्षावरील 25 मुलं मुली असे 2 गट पाडले. प्रत्येक गट 4-4 दिवस राहणार होता. पालकांना सोबत घेणार नव्हतो. त्यामुळे स्वावलंबन शिकण्याबरोबरच मुलांना सहलीचा मुक्त आनंद लाभणार होता. सर्व 50 मुला-मुलींना पत्र पाठवली. आनंदानं होकाराची उलट टपाली उत्तरं आली. मात्र हा कॅम्प सुरू व्हायला एक दिवसाचा अवधी होता आणि श्री जाधव यांचा निरोप आला, पन्हाळ्यावर पाणी नाही, आपण हा कॅम्प दिवाळीच्या सुट्टीत घेऊ. लांबून आलेल्या विद्यार्थ्यांना उलट पावली परत जा असं सांगणं शक्य नव्हतं. मुलांच्या आनंदाचा विरसही झाला असता. बेळगावच्या अपंग संस्थेची इमारत पूर्ण झालेली होती. सचिव कुमारी शांता पाठक व अध्यक्ष डेव्हिड यांना फोन केला. मुलांना घेऊन येऊ का? स्वयंपाक आम्ही करू, धान्य साहित्य आम्ही आणतो, फक्त जागा 8 दिवस मोफत वापरण्यासाठी द्या. त्यांनी आनंदानं होकार दिला व ठरलेली गाडी पन्हाळ्याऐवजी बेळगावकडे वळवली. अन्नधान्य, सर्व आवश्यक साहित्य बाबासाहेबांनी तत्परतेनं दिलं. अशाच नवनवीन आणि विविध विषयांवरच्या कथा, कविता आणि पुस्तकांसाठी पुस्तक वाचन बाय Akshara Patil हे चॅनल सबस्क्राईब करा आणि पुस्तक वाचन कसं वाटलं हे कमेंट बॉक्समध्ये जरूर जरूर कळवा. Thank you.